दोन मित्रांची प्रेरणादायक गोष्ट. एका लहान गावात दोन घनिष्ठ मित्र राहत होते, अनिकेत आणि सुजय. दोघंही बालपणापासूनचे मित्र. शाळा, खेळ, मज्जा आणि स्वप्न सगळं एकत्र वाटून घेतलेले. पण त्यांची स्वप्न वेगळी होती. अनिकेतचं स्वप्न होतं मोठा उद्योजक व्हायचं, तर सुजयला वाटायचं समाजासाठी काहीतरी करायचं. पण दोघेही खूप गरीब घरात वाढले होते. संसाधन नव्हती, पण इच्छाशक्ती अपार होती. संघर्षाची सुरुवात. 10वीच्या परीक्षेनंतर अनिकेत शहरात गेला. तिथं त्याने कॉलेज करत करत एक लहानसा स्टार्टअप सुरू केला, एक सायकल रिपेअरिंगचं दुकान. झोपेचा त्याग करून दिवसरात्र मेहनत करत होता. तो आपलं ध्येय साध्य करू पाहत होता. दुसरीकडे सुजय गावातच राहिला. त्याने शेतकऱ्यांसाठी एक स्वयंसेवी संस्था सुरू केली. सुरुवातीला कोणी त्याचं ऐकलं नाही, पण तो थांबला नाही. शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन, नवीन तंत्रज्ञान आणि बाजाराशी जोडणं हे त्यांचं ध्येय होतं. अपयश आणि शिकवण. एका दिवशी अनिकेतचं दुकान जळून खाक झालं. लाखोंचं नुकसान झालं. तो तुटून गेला. त्याने सुजयला फोन केला आणि म्हणाला, "सगळं संपलं रे, आता काही उरलं नाही." सुजय हसत म्हणाला, "तू जे गमावलं आहेस ते फक्त सामान आहे, पण ज्या मेहनतीनं तू ते उभं केलं ती जिवंत आहे. तूच तुझी खरी संपत्ती आहे." अनिकेतला ते शब्द झोपवून गेले. तो पुन्हा उभा राहिला. नव्या उमेदीने कामाला लागला. त्याचप्रमाणे सुजयलाही अपयश आलं. त्याच्या संस्थेवर भ्रष्टाचाराचा आरोप झाला. निधी थांबवण्यात आला. लोकांनी त्याच्यावर टीका केली. पण अनिकेत त्याला म्हणाला, जेव्हा लोक चुकून आपल्यावर विश्वास ठेवत नाहीत, तेव्हा आपणच आपल्या कर्तृत्वानं त्यांचा विश्वास परत मिळवतो. यशाचा क्षण. 5 वर्षांनी अनिकेत एक यशस्वी उद्योजक झाला. त्याची स्वतःची कंपनी होती. सायकलचा ब्रँड जो देशभरात प्रसिद्ध झाला होता. सुजयची संस्था आता हजारो शेतकऱ्यांना मदत करत होती. सरकारी मान्यताही मिळाली होती. एक दिवस दोघंही पुन्हा गावात भेटले. शेतकऱ्यांनी त्याचं स्वागत केलं. गावकऱ्यांनी त्याचं स्वागत केलं. मुलांनी त्याच्याकडून प्रेरणा घेतली. शेवटचा संदेश. अनिकेत म्हणाला, स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी झगडणं ही खरी परीक्षा आहे. सुजय म्हणाला, आपण किती वेळा पडलो हे महत्त्वाचं नाही, आपण किती वेळा उठलो हे खरं महत्त्वाचं आहे. ह्याच्यावरून शिकवण काय मिळते आपल्याला? मैत्री, मेहनत आणि न थांबणारी जिद्द यांनी जीवनात खरं यश मिळवून देतं. कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका, कारण तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. धन्यवाद मित्रांनो. जर अशा नवीन नवीन गोष्टीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.